उपविभागीय अधिकारी सिंदखेड राजा यांचे चंद्रकांत ज्ञानदेव खरात, महाराष्ट्र शासन युवा सामाजिक पुरस्कार प्राप्त तथा जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद अशासकीय सदस्य बुलढाणा यांनी व इतर मान्यवरांनी केले स्वागत. चिखली, मेघा जाधव, सिंदखेड राजा, विशेष प्रतिनिधी. उपविभागीय अधिकारी समाधान गायकवाड यांची बदली होऊन त्यांच्या जागी रुजू झालेले उपविभागीय अधिकारी महसूल माननीय प्राध्यापक संजय खडसे साहेब यांची सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात व ज्येष्ठ पत्रकार भगवान साबळे, छगनदादा म्हेत्रे, उल्हास भुसारी, शेख मोहसिन ठेकेदार यांनी सदिच्छा भेट घेऊन त्यांना भारतीय संविधानाचे ग्रंथ भेट देऊन शुभेच्छा दिल्यात. प्राध्यापक संजय खडसे यांनी येथील उपविभागीय अधिकारी पदाची सूत्रे हाती घेतली. आपल्या हातून उत्कृष्ट कार्य घडावे, प्रशासकीय कामकाज गतिमान होण्याकरता काम करण्याची ऊर्जा मिळावी, कर्तव्यदक्ष आणि शिस्तप्रिय अधिकारी म्हणून त्यांची ख्याती आहे. यापूर्वी त्यांनी तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी म्हणून जिल्ह्यात यशस्वी कामगिरी केली आहे. मातृतीर्थ सिंदखेड राजा येथील उपविभागीय अधिकारी पद रिक्त होते. परिवीक्षाधीन उपविभागीय अधिकारी समाधान गायकवाड हे प्रभारी म्हणून कामकाज पाहत होते. मध्यंतरी या ठिकाणी यायला कुणी अधिकारी तयार नव्हता. आता प्राध्यापक संजय खडसे यांच्या रूपाने कायमस्वरूपी उपवे- उपविभागीय अधिकारी मिळाला आहे. एस डी ओ म्हणून त्यांची येथे बदली झाली आहे. बारा मार्च रोजी प्राध्यापक संजय खडसे रुजू होण्यासाठी आले. त्यांनी आधी महाराष्ट्राची परिसीमा अस्मिता असलेल्या राष्ट्रमाता मा मासाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळी भेट दिली. मा जिजाऊंचे आशीर्वाद घेऊन ते एस डी ओ कार्यालयात पोहोचले. या ठिकाणी सर्व महापुरुषांना वंदन करून त्यांनी पदभार स्वीकारला. प्राध्यापक खडसे हे आठवे उपविभागीय अधिकारी म्हणून रुजू झालेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपजिल्हाधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. त्यात त्याद्वारे येथून प्राध्यापक संजय खडसे यांची येथे बदली झाली आहे. लोकाभिमुख व पारदर्शक कारभाराला प्राधान्य देणारा असल्याचं त्यांनी सांगितलं. विशेष म्हणजे संजय खडसे यांनी बुलढाणा जिल्ह्यात पाच वर्षे प्रशासकीय सेवा दिली आहे. अंगी उत्कृष्ट कला. प्राध्यापक संजय खडसे एक उत्तम कलाकार आहेत. त्यांनी अनेक चित्रपटात देखील भूमिका साकारल्या. महापुरुषांना समर्पित अनेक गाणी गायली आहेत. शासनाच्या योजना त्यांनी आपल्या गीत आणि अभिनयातून शहरापर्यंत पासून गाव वस्तीपर्यंत पोहोचवल्यात. खडसे यांनी अकोला व अमरावतीमध्ये उपजिल्हाधिकारी असताना कोविड काळात उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे.